कवठेमहांकाळमधील एका तरुण शेतकऱ्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू. तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ. कवठेमहांकाळ नरघोल येथील एका तरुण शेतकऱ्याचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला आहे. राहुल दिलीप पाटील, वय 39, राहणार नरघोल वस्ती, कवठेमहांकाळ असे मयत तरुण शेतकऱ्याचे नाव आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून सदरची घटना सायंकाळच्या सुमारास घडलेली आहे. राहुल पाटील हे शेतातील विहिरीवर मोटर चालू करण्यासाठी गेले असता पाऊस चालू असताना विजेचा धक्का बसवून राहुल पाटील या उमद्या तरुण शेतकऱ्याचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे. राहुल पाटील हा तरुण शेतकरी होतकरू होता. कोरोनाच्या काळात धाडसाने घरोघरी दूध पोहोच करून एक वेगळी सेवा देण्याचा राहुल पाटील यांनी प्रयत्न केला होता. कोरोनाच्या काळात माणूस माणसाजवळ जात नव्हता, त्यावेळी राहुल प्रत्येकाच्या घरी जाऊन दूध देण्याचा व्यवसाय धाडसाने तो करीत होता. त्यासोबत कोरोना काळात अनेकांना आर्थिक अडचण होती, ते समजून राहुल याने दुधाचा आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू ठेवला होता. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.